मंडळी, पुस्तकं आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करत असतात. अशाच एका पुस्तकाच्या मार्गदर्शनाखाली एक शिक्षक आपल्या आयुष्याची परीक्षा द्यायला निघालाय. बघूया त्यात त्याला किती यश मिळतंय ते. हे गोड प्रहसन घेऊन आपल्या समोर येत आहेत हास्य महारथी समीर चौघुले, विनोदाचे नवे फंडे ईशा डे, भांडूपचा शशी कपूर निखिल बने आणि विनोदाला देणारी हुल अर्थात बेलापूरकरांचा राहुल.
हाय सई, हाय प्रसाद.
हाय.
काय करायचं या प्रेमाचं?
अरे बापरे,
प्रसाद यार, प्रेमात पडलो यार,
ओहो,
काय करू कळत नाहीये. गेली बारा वर्ष मी या शाळेत मराठी शिकवतोय. अनेक विद्यार्थ्यांना ना मराठी भाषेची ओळख करून दिली मी. पण आज इकडे एक नवीन मुख्याध्यापिका आल्या ईशा डे नावाच्या, आणि माझ्या काळजाच्या कोरापाटीवर त्या कधी प्रेम हे अक्षर लिहून घ्यायला कळलंच नाही रे.
वा.
आणि मला कळलं की त्याही माझ्यासारख्याच एकट्या आहेत. असं म्हटल्यावर माझं वेडं मन पेट्रोलच्या किमतीशी स्पर्धा करू लागलं, उंच उंच झेप घेऊ लागलं. चला काय करायचं या प्रेमाचं? अवयव असता तर कापून टाकला असता रे, एकदाच झोंबलं असतं, पण हे साला सतत टोचत राहतं रे. झोपताना पापण्या मिटलेल्या असतात, पण पापण्यांच्या आड ईशा डे उभी असतात
ओहो,
वा.
आणि अलगद येऊन माझ्या आठवणींना भॉक करतात. आणि मग खेळ सुरू होतो पहाटेपर्यंत. खेळ त्यांचा होतो, पण माझं हृदय लव गेमनी हरतं रे दरवेळेला. आधाराची एकच गोष्ट माझ्या हातात आहे, मन कसं जिंकावं.
काय बर
प्रसाद ओक लेखक. एकच आधार आहे मला रे. मी माझ्या भावना कशा व्यक्त करू यार?
वाच वाच वाच.
तुला सांगतो, हा लेखक मला प्रचंड आवडतो.
बर
आहे सगळं फिक्शन, आहे सगळं खोटं, पण खरे खरे वाटतात किस्से. कमाल लेखक आहे, मला प्रचंड आवडतो. हाच हाच मला वाचवणार आहे, हा माझा विश्वास आहे.
वा,
पहिल्या पानावर मंजिरीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे रे.
हा.
काय बात आहे.
दुसऱ्या पानावर दोन ओळीत बायकोला गुंडाळलंय. काय लेखक असेल? त्यांची टीप नंबर एक, आवडत्या व्यक्तीचं मन जिंकण्याच्या प्रवासाचं पहिलं स्टेशन हे एखादी कविता आणि शेरोशायरी असायला हरकत नाही. Thank you Prasad Oak, तुम्ही आज नसतात तर काय झालं असतं माझं. Thank you. ओय हा नाही, काही नाही, काही नाही, भिंतीशी नाही, सहज आहे.
हो चौगुले, कोणाशी बोलताय? भितडाशी? काय आजकाल वागणं बदललंय तुमचं.
काय काय हा
चौगुले, प्रेमात बिमात पडला काय?
नाही, प्रेमात नाही, प्रेमात नाही पडलं नाही.
नाही नाही नाही, आम्ही बघितलंय.
अहो नाही, खरंच नाही.
अहो हो, जनरली माणूस दमून आल्यानंतर बसताना हुश्य करून बसतो, तुम्ही ईशा करून बसता.
अहो हो हो
कसं ईशा?
बर ठीक आहे. तर ते म थांब ना जरा, महत्वाचं ऐक ना आता.
ही काय भानगड आहे नक्की? काय काय बोला.
मी आता आज जाणार आहे, त्या नवीन मुख्याध्यापिका आल्यात ना, ईशा डे.
हम्म.
हो नाही, त्यांचं नाव काढलं की मी माझं राहत नाही, हरवतो मी.
काय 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 झालं?
मी त्यांच्याकडे जाणार आहे.
हा हा
हां, त्यांच्याकडे गेल्यानंतर थोड्या वेळाने तू तिथे यायचं.
मी
हळू हळू, सगळ्यात आधी मदत ही करायची, मोठ्याने बोलायचं नाही, कळलं तुला?
हा हा
सावकाश तिकडे यायचं आणि पैसे मागायचे. मॅडमकडे दोनशे रुपये द्या, दोनशे रुपये मागायचे रडत रडत, काही कारण दे, कळलं? मग मी तुला सांगेन,
हम्म.
मी तुम्हाला पैसे देईन. याने काय होईल, त्यांच्यावर जरा इम्प्रेशन पडेल. हे लिहिलेलं आहे.
आलं लक्षात?
हो
ते दमल्यावरच हुश्य नव्हतं तर डेनचं ईश्या होत. तर चौगुले नाही नाही, मग मला एक सांगा, ही दळबद्री आयडिया कोणी दिली तुम्हाला?
अरे हो तर हा, तेवढं करशील ना, मदत करशील ना? हा, दळब दळबद्री हे ह्याच्यात.
नाही, हे पुस्तक हो, मन कसं जिंकावं, लेखक प्रसाद हो. वा वा, नका नादी लागू या पुस्तकाच्या.
हो हो नाही नाही, असं कसं, माझा विश्वास आहे यांच्यावर.
अहो नका, ऐका, अरुण कदमांनी हे पुस्तक वाचलं आणि कुत्र्यासारखं आणलाय त्यांना. नका वाचवाय.
नाही नाही, माझा या प्रसाद ओक या लेखकावर खूप विश्वास आहे. दीड लाख लोकांनी वाचलं हे पुस्तक, पाचचं रेटिंग दिलंय प्रसाद ओकांना दीड लाख लोकांनी.
हा,
तुला सांगितलं तेवढं कर, मी गेलो की तेवढी मदत कर.
वा, हा, नक्की नक्की.
हा करशील?
हा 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 हा.
आत ये आणि पैसे मागायचे, रडाय काही कारण दे. हा, मग मी तुला मदत करेन, म्हणजे तेवढं इम्प्रेशन. हा हा, येतो मी.
या.
चौगुले,
सॉरी.
काय हो, काय करताय? बरे आहात ना? भान भानावर आहात ना?
हो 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 हो, मी मी भा भानावर आहे.
काय बोला, काय काम आहे का?
हो म बाई, माझं तुमच्याकडे तसं महत्त्वाचं काम होतं.
बोला बोला बोला
<clears throat> बरेच दिवस माझ्या मनात होतं, ते तुम्हाला सांगायचं होतं.
बोला ना चौगुले.
हो. I love you. Love love love
म्हणजे मला कळलं नाही, सॉरी.
I love you.
कुठली भाषा बोलताय चौगुले, मला नाही कळत आहे. काय बोलताय?
हो, मला मागे
का- काय बोलायचंय? बोला बोला, काम आहेत खूप, चला
हो मला
बोला चौगुले.
ये
काय होतंय का काही तुम्हाला?
होत होत नाही आहे.
मग का असं का करताय वेड्यासारखं?
जिंदगी को खरमा को फुलके, जिंदगी
काय
झुमते के फरमार के हुलके, हुलकों के लिए फुलके फुलके.
चौगुले, तुम्हाला पाणी हवंय का?
नाही, पा हो पाणी
घ्या घ्या, हळू हळू. काय बोलायचंय बोला,
हो नाही हो. प्रसाद ओकांनी काय शायरी दिली आहे.
लवकर बोला चौगुले.
इस बेजुबा की ख्वाहिश तो सुन लो.
हे कुठल्या धड्यातलं आहे? अहो मराठी शिकवता ना तुम्ही, हिंदीच्या नादाला कशाला लागताय चौगुले?
इस
काय करताय?
नाही नाही नाही, तसं नाही मॅडम, माझं वेगळं आहे, मला वेगळं सांगायचं आहे.
हा बोला.
इस बेजुबा की ख्वाहिश तो सुन लो.
काय
मॅडम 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 मॅडम, मला पैशाची गरज आहे मॅडम. माझ्या वडिलांचं ऑपरेशन आहे, मला दोन हजार रुपये द्या.
बेला बुलगर, मी आहे ना, या, काही काळजी करू नका. हा, बाप मेल्याची ऍक्टिंग होते, कमी करत राहा. ओके, हा मी आहे, मी मी येतो. मी
तुम्ही तुम्ही का द्याल चौगुले?
तुम्ही काय म्हणजे माझा स्वभाव आहे बाई, तसा स्वभावच आहे माझा.
तुम्ही कशाला पैसे देत?
हा कुटुंबाचा सदस्य आहे माझा. शाळेतला प्रत्येक स्टाफ हा माझा लहान भाऊ आहे. हा बेलापुलकर नाही आहे, याचं आडनाव सुद्धा चौघुलेच आहे असं मी समजतो.
किती हळवे आहात हो चौगुले.
हळवा आहे मी, तसाच आहे.
अशी चांगल्या मनाची माणसं आजकाल कुठे भेटतात मला सांगा. आणि खरं सांगू, अशी माणसं आसपास असणं म्हणजे भाग्य लागतं आजकाल.
तुम्ही आहातच भाग्यवान, मी तुमच्या बरोबर आहे.
ठीक आहे, दोनशे रुपये.
दोनशे?
चौगुले, त्यांनी दोन हजार मागितले.
हम्म, दिले दोनशे.
नाही, त्यांनी दोन हजार मागितले. ऑपरेशन आहे ना.
दोन हजार मागितले? दोन हजार ठरले होते आपले. नाही नाही आला मग त्यांनी दोनशे मागेल, दोनशे माग मागायला दोन हजार कुठून मागितले?
चौगुले सर, दोनशे रुपये?
काय?
अहो ड्रेसिंग नाही करायचं, वडिलांचं ऑपरेशन आहे.
अरे हो, पण अचानक तू दोन हजार असं कसं होईल?
खरं तर वीस हजाराची गरज होती, अठरा हजार कशा कशा जमा केले, दोन हजार कुठून आणू कळत नव्हतं मला, म्हणून तुम्हाला मागायला आलो. तुम्हाला ते जमत मॅडम तुम्ही द्या.
ए देणार मीच, देणार मीच, पैसे मीच देणार. नाही, पर्स आता पर्स खाली ठेवा, पर्सला हात नाही, पर्स.
मा- माझी पर्स आत आहे चौगुले.
हा हो मी देणार पैसे, मीच देणार.
मी काहीच देत नाही.
हे बघ, हट, हे एवढेच आहेत आता. हां एवढेच आहेत आता. ओके,
ते काय आतून डोकावतात.
हे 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 घे, दिले आहेत मी. हां हे घे.
हा मॅडम जाऊ का, मला लय काम आहे.
हां झालं. हां थांब, शपथ आहे तुला, गेलास तर बाहेर थांब, मला भेटायचं तुला, बाहेर थांब तू.
चौगुले,
हां नाही नाही मॅडम, मला त्याला मिठी मारायची आहे, गेटवेल सून म्हणायचंय.
चौगुले, त्याला हॉस्पिटलला जायचं असेल.
थांब तू,
तो आजारीच नाहीये, त्याचे वडील आजारी आहे.
मी याला मिठी मारणार, तो बाबांना जाऊन मिठी मारणार, असं आहे ते. तू थांब, तू थांब, हा थांब, तू थांब, इथे बाहेरच थांब.
ओके.
कौतुक वाटतं तुमचं चौगुले, फारच चांगल्या मनाचे आहात तुम्ही.
हो मॅडम, मी असाच आहे मॅडम आधीपासून. दोन मिनिटात आलो मॅडम. तुला सांगितलं होतं ना, हा दोनशे रुपये ठरले होते, दोनशे रुपये ठरले होते ना, दोन हजार मागितलेस,
चौगुले चौगुले ऐका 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 चौगुले ऐका. अहो बरोबर आहे बरं आहे. तुम्ही दोन हजार दिल्यावर मॅडम काय म्हणाले? चौगुले किती मनाने चांगले आहात हो तुम्ही, कसं फुलकं हलकं वातावरण झालतात.
पुन्हा फुलकं हलकं असं. अरे असं नाही रे बाळा, पण अचानक दोन.
अहो वीस हजार मागितले असते तर मिठीतच घेतलं असतं.
बरं ठीक आहे, तर तू जा, मी बघतो काय ते.
लगेच जात.
एक मिनिट, पैसे दे परत माझे. जास्तीचे पैसे घेतलेस ना, दोनशे ठरले होते, दोनशे ठेव, बाकीचे परत दे. दे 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 दे. हा ही टिप, टिप नंबर दोन, आयुष्य किती क्षणभंगूर आहे, त्यामुळे आयुष्यातला प्रत्येक क्षण भरभरून जगता आला पाहिजे, हे तिच्या मनावर बिंबवा. I love you Prasad हो.
Best of luck.
चौ चौगुले, चौगुले, अहो काय करताय तुम्ही असं?
हो हो सॉरी.
काय वेळ, बरे आहात ना तुम्ही?
हो, मी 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 बरं आहे मॅडम.
आणि कुठे निघून गेलात मध्ये? तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे ना कामाचं?
हो हो मला बोलायचं आहे मॅडम, मला बोलायचं आहे.
चला बोला. हो चौगुले, केवढी कामं आहेत,
म्हणजे हो मॅम, मला बोलायचं मॅडम तुमच्याशी.
बोला बोला.
हो, मला हे तुम्हाला सांगायचं की
हम्म
आपलं आयुष्य किती क्षणभंगार आहे, आयुष्य किती क्षणडमरू आहे. हे
काय काय
मला हे आहे, मला तुम्हाला हे सांगायचं, एकटेपणा मॅडम,
आ
एकटेपणा हा एकटेपणा काय वाटतं तुम्हाला? एकटेपणा चांगला असतो का वाईट असतो सांगा मला, एवढं सांगा. एकटेपणा चांगला असतो का वाईट असतो?
वा वाईट
हा, मला हेच, सॉरी मॅडम, हे मला हेच म्हणायचं मॅडम, एकटेपणा वाईट असतो. तुम्ही सुद्धा एकटा आहात, मी सुद्धा एकटा आहे, अनेक वर्ष एकटा आहे. हल्ली मला एकटेपणा खायला उठतो. यावर तुम्हीच उपाय काढू शकता मॅडम, प्लीज थोडासा विचार करा. I hope.
मला कळतंय चौगुले, तुम्हाला फार एकटं एकटं वाटतं ना? मी पण एकटी आहे, पण खरं सांगू का, मला आवडतो एकटेपणा माझा. मला माझ्या स्पेसमध्ये तसंही कोणी आलेलं आवडत नाही. पण तुम्ही ज्या अवस्थेत आहात ना, त्याच अवस्थेत माझी मैत्रीण आहे प्रभा मोरू.
Prabha Moru?
ती पण असं एकटं एकटं फील करत असते. मला असं वाटतं ना, मी तुमच्या दोघांची ओळख करून देते.
नाही नाही
तुमची जोडी तुमची जोडी फार छान दिसेल. मी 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 तिच्याशी बोलून घेते, थांबा, तुमचं होऊच दे आता, बोलतेच मी तिच्याशी.
नाही नाही, तुझ्या आईला वाटेल ते गाणं गातो तर जिंदगी मौत ना जाए, हा
चौगुले,
जिंदगी मौत ना जाए, संभालो यारो.
कोणाशी बोलताय, काय करताय? तुम्हाला बरे आहात ना तुम्ही?
नाही
पाणी देऊ का तुम्हाला?
तुम्ही फोन ठेवा, फोन ठेवा. तुम्हाला कळत कसं नाही ईशाबाई, माझं तुमच्यावर प्रेम आहे, माझं तुमच्यावर प्रेम आहे ईशाबाई. मी मगातपासून तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला, I love you. मग अशी मी आलो, ते पिऊनला सांगितलं पैसे मागायला, ते तुमच्यावर इम्प्रेशन मारण्यासाठी. मी मगातपासून सांगतोय क्षणभंगूर एकटेपणा वाटतोय, हे सगळं तुम्ही मला होकार द्यावा ह्यासाठी. ईशा, डे अँड नाईट मी तुमचाच विचार करतोय. डे अँड नाईट केमिस्ट कसं असतं तसं माझं झालंय. रात्रभर उघडं असतं, कस्टमर पण येत नाहीत, दुकान पण बंद करावं असं वाटत नाही, असं झालंय माझं.
परवा परवा स्वप्नात तुम्ही माझ्या आलात. पहाटे पहाटे मला डोळा लागला, तुम्ही माझ्या स्वप्नात आलात आणि टिप टिप बरसा पाणीवर आपण दोघांनी पावसात डान्स केला. त्यानंतरच्या दिवशी तुम्हाला सर्दी होती. मी माझ्या मनाला सांगितलं, सर्दी झाली, पावसात भिजला म्हणून माझं असं झालं. I love you Isha madam. तुम्हाला बघितल्यापासून मी माझा राहिलेलोच नाहीये. Isha, Isha
Out
madam please, मी फक्त माझ्या मनात
out. लाज नाही वाटली असं बोलायला? आउट. सिक्युरिटीला बोलवू?
नाही.
You fired. Out.
Chougule,
तुझ्या हमारी अधुरी कहाणी, हमारी अधुरी कहाणी, बापाला जाऊन वाजव तिकडे समोर, हमारी अधुरी कहाणी.
चौगुले काय करताय? सिक्युरिटीला बोलवू का? कोणाशी बोलताय? वेड्या वेड्यासारखं करताय. आउट.
चौगुले,
नकार दिला यार त्याने.
हा
डायरेक्ट विचारलं,
मग
हे प्रसादक, मी डायरेक्ट विचारलं तरी सुद्धा नकार दिला यार. नोकरीवरून काढून टाकलं यार, टर्मिनेशन लेटर दिलं यार मला. माझं प्रेम आहे यार.
चौगुले, हे नीट वाचा.
डिअर मिस्टर चौघुले, बंदुकीच्या गोळ्या थेटच घालायच्या असतात, मन व्यक्त करतानाही तेच करायचं असतं. नागमोडी वाटेवर अपघात होतातच, म्हणून आपण नेहमी एक्सप्रेस हायवे धरायचा आणि थेट विचारायचं. जसं मी आत्ता तुम्हाला विचारते, माझ्याशी लग्न कराल? ओ my, अरे संपवला स्किट, संपवला याने यार. अरे स्किट संपवलं तुझ्या.
Truly a lovely skit. किती गोड परफॉर्मन्स, किती गोड. आणि मला या पुस्तकाची कॉपी हवी आहे. <laughs> चला तर लेखकांना विचारूया त्यांना कसं वाटलं हा परफॉर्मन्स. ये
तुम्हाला वाटलं असेल मी तुम्हाला मिठी मारायला आलोय, मी माझी शेवटची कॉपी घेऊन जायला आलोय.
Thank you. Sai.
मस्त, सुंदर performance, मजा आली.
Thank
स्मिताला विचारूया तिला कसा वाटला परफॉर्मन्स.
इतकी ऑथेंटिसिटी आणि प्रत्येका इमोशनमध्ये समीर दादा, you are like the best. खरंच, it was beautiful performance.
thank you.